आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिका निवडणुकीसाठी भाजपमध्ये मोठा राजकीय फेरबदल झाला असून आमदार आणि खासदारांच्या नातेवाईकांना उमेदवारी देण्यावर वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त केल्यानंतर घराणेशाहीला चाप देत अनेक नावे यादीतून वगळण्यात आली आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी द्या अशी थेट सूचना वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आल्यानंतर भाजपकडून सुधारित उमेदवार यादी तयार करण्यात आली आहे. प्रदेश भाजपच्या अंतिम मान्यतेनंतरच ही यादी जाहीर करण्यात येणार आहे. भाजपने महापालिका निवडणुकीसाठी सुमारे 70 उमेदवारांची प्राथमिक यादी तयार केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीत या यादीवर शिक्कामोर्तबही करण्यात आला होता. मात्र या यादीत मोठ्या प्रमाणावर भाजप पदाधिकारी, नेते तसेच आमदार खासदारांच्या नातेवाईकांचा समावेश असल्याने वाद निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे ही यादी तातडीने जाहीर न करता वरिष्ठ नेत्यांकडे पाठवण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार वरिष्ठ नेत्यांनी या यादीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. नातेवाईकांऐवजी जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी द्या असा स्पष्ट संदेश देण्यात आला. त्यामुळे रविवारी होणार असल्याचे सांगितले जाणारे उमेदवार घोषणापत्र लांबणीवर पडले आहे. दरम्यान पुण्यातील कोर कमिटीच्या बैठकीत 100हून अधिक नावांना प्राथमिक मान्यता देण्यात आली होती. मात्र अनेक प्रभागांमध्ये भाजपने बाहेरच्या पक्षातून आलेल्या माजी नगरसेवकांना उमेदवारी देण्याचे आश्वासन दिल्याने असंतोषाची शक्यता व्यक्त केली जाते. पहिल्या यादीत जर बाहेरून आलेल्या नेत्यांची नावे असतील तर जुने भाजप पदाधिकारी नाराज होऊ शकतात अशी भीती पक्षात आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.